नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संघर्ष या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय आहे मित्रांनो प्राचीन भारताचा इतिहास. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, इतिहासाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? त्याचं उत्तर आहे हिरोडोटस. हिरोडोटस याला इतिहासाचा जनक म्हणून ओळखले जाते. दुसरा प्रश्न आहे, जैन धर्माचे 24वे तीर्थंकर कोण होते? जैन धर्माचे 24वे तीर्थंकर कोण होते? तर उत्तर आहे वर्धमान महावीर हे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर होते. पुढचा प्रश्न आहे, वर्धमान महावीर यांनी आपला उपदेश लोकांना कळावा म्हणून कोणत्या लोकभाषेचा वापर केला? तर त्याचं उत्तर आहे अर्धमागधी. अर्धमागधी या लोकभाषेचा वापर वर्धमान महावीर यांनी लोकांना आपला उपदेश कळावा यासाठी केला. पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्धांचा जन्म कोठे झाला? तर गौतम बुद्धांचा जन्म नेपाळमधील लिंबुनी येथे झाला. गौतम बुद्धांचा जन्म नेपाळमधील लिंबुनी येथे झाला. गौतम बुद्धांनी आपला उपदेश सर्वांपर्यंत पोचावा म्हणून कोणत्या लोकभाषेचा वापर केला? त्याचं उत्तर आहे पाली. पाली या लोकभाषेचा वापर गौतम बुद्धांनी आपला उपदेश सर्व लोकांपर्यंत पोचावा म्हणून केला. पुढचा प्रश्न आहे, मोहम्मद पैगंबर यांचा जन्म कोठे झाला? मोहम्मद पैगंबर यांचा जन्म मक्का, जे सौदी अरेबियामध्ये आहे, तेथे मोहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला. ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर याचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? सिकंदर याचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? तर त्याचं उत्तर आहे बॅबिलोन. बॅबिलोन जे इराकमध्ये आहे तेथे ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर याचा मृत्यू झाला. मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता? मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर चंद्रगुप्त मौर्य हे मौर्य साम्राज्याचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न आहे, गुप्त घराण्याचा संस्थापक कोण होता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो श्रीगुप्त. श्रीगुप्त हा गुप्त घराण्याचा संस्थापक होता. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारतातील चोळ घराण्याचे संस्थापक कोण होता? दक्षिण भारतात जे चोळ घराणं होतं त्याचा संस्थापक कोण होता? तर विजयालय हे चोळ घराण्याचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आलेल्या चीनी प्रवासाचे नाव काय होते? दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आलेल्या चीनी प्रवासाचे नाव होते फाहियान. फाहियान हे चीनी प्रवासाचे नाव होते. सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता? पुढचा प्रश्न आहे, सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता? तर त्याचं उत्तर आहे सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. पुढचा प्रश्न आहे, सातवाहनाच्या राजधानीचे केंद्र कोठे होते? सातवाहन घराण्याच्या राजधानीचे केंद्र कोठे होते? तर तेव्हा प्रतिष्ठान, पण आत्ताचे पैठण, प्रतिष्ठान म्हणजे आत्ताचे पैठण येथे सातवाहन घराण्याच्या राजधानीचे केंद्र होते. वाकाटक घराण्याचा संस्थापक कोण होता? पुढचा प्रश्न आहे, वाकाटक घराण्याचा संस्थापक कोण होता? तर विंध्यशक्ती, राजा विंध्यशक्ती हा वाकाटक घराण्याचा संस्थापक होता. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक कोण होता? राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक कोण होता? तर याचं उत्तर आहे राजा दंतीदुर्ग हा राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक होता. पुढचा प्रश्न आहे, गौंड घराण्याचा संस्थापक कोण होता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, कोल भील हा गौंड घराण्याचा संस्थापक होता. तर हे प्रश्न झाले मित्रांनो काही प्राचीन भारतातील इतिहासाबाबतचे. तर असे अजून प्रश्न आहे, त्यासाठी तुम्हाला पुढच्या व्हिडिओची वाट बघावी लागेल. तुर्तास येथेच थांबतो. जय हिंद.